Cable car line. We are now en route to Harbourfront and Sentosa. We hope you are enjoying this amazing bird's eye view of Singapore's southern district.
cable car मध्ये बसलोय.
We are currently soaring above Mount Faber Park and 100 meters above sea level, traveling at an average speed of 3 meters per second. The trip to Sentosa Station will take around 15 minutes.
जाताना
This will give you plenty of time to enjoy the views and take many photos and videos along the way.
यायला खाली. काय ना.
गेलं, बस झालं. किती काढलं तरी काय फरक नाही.
माउंट
भारी ना?
छान वाटते हो ना.
मस्त. अरे बापरे, इकडून मस्त. तुम्हाला समोरचं प्रवेशन चांगलं आहे बघा, इकडे काढा. हां.
ग्रीनरी आहे सगळं.
मस्त वाटते.
काढले व्हिडिओ?
हो, काढलं. पण माझ्या याचा उपयोग नाही, माझा जाणार नाही लगेच.
मला समोर काढाय, तिकडं आहे, तिकडं पण आहे.
ग्रीनरी मेंटेन केली आहे या लोकांनी.
हो.
हां.
कमाल केलं.
अहो, एवढं सुंदर केलंय म्हणून पब्लिक येते ना इकडं. इन्कम तोच आहे त्यांना. हा, मस्त.
कशा लावल्या ते का रांगेत.
हो, किती छान दिसतंय ते. कमाल सिस्टमॅटिक.
हा पहिला स्टॉप असेल इथं.
हा, त्या बिल्डिंगमध्ये.
बिल्डिंग नाही. हे खाली येऊन कधी दिसलं नाही आपल्याला येताना.
हा.
खाली येऊन दिसली नाही केबल कार.
दिसली ना.
कारही छान
दोन तीनदा दिसली.
सुद्धा किती छान लावलेत ना.
मस्त आहे.
कितपर्यंत जायचंय?
ते पुढं जायचंय आपल्याला.
बरोबर, त्याच्यामध्ये गाडी लावतात लोक, हे महत्वाचं आहे. आपल्या तिथे मार्किंग जरी केलं ना, कुठेही कशी तिरपी तारखी उभी करतात.
हो.
तिथं लगेच दंड आहे.
ट्रॅफिक पाशी सुद्धा मागच्या बाजूला गाडीला किती अंतर ठेवायचं हे तिथे केलेलं आहे.
तिथं एक तरी आता आजपर्यंत पोलीस बघितलं का, सगळे कॅमेरेवर आहे. दंड.
हो, सिटी बस त्यांच्या.
सिटी बस तेव्हा खाली लावले.
हो, इकडे दिसलं का?
पब्लिक कमी आहे. झाडी कसली आहे बघा ना. तिकडे जाऊन काय करायचं आहे? बोटीत बसायचं, स्पीड बोट.
कडक शिस्त पाहिजे आपल्याकडे.
काय माहिती असं.
पण पाळतही नाही लोकही तसे पाहिजे. मग हे फाईन वगैरेच ठेवायला पाहिजे.
पाहिलंच पाहिजे.
तरच मग ऐकतील.
$300 म्हणजे काय झालं? किती झालं? <laughs> आपल्याकडे तेवढे, आपण $100 आणले, त्यातले 40 गेले.
नाही, दुसरं काय घेऊ शकत नाही आपण. काय ते?
एवढी ट्रिप केली की आणि काय पाहिजे?
हा? 800 रुपयाला हे काय घेऊन करणार आहे?
हे काय?
ते मॅग्नेट आणले चिटकोयला.
फ्रीजवर चिटकवायला.
बरं.
किती डॉलर? 20.
10.
$10.
10 नाही, 7.90.
8 8 डॉलर.
ते सुट्टे आलेले पैसे घेत नाहीत परत.
घेतलं की.
नाही, इकडं दुसरीकडे घेत नाही.
मला तसेच पाहिजे होते. कॉइन्स पाहिजे होत्या.
संग्रह संग्रह करा.
आलो का?
पहिले आपण.
ते नाही उतराय.
ते इकडून घे ना समोरून.
पाण्यावरून जाणार आहे.
पाण्यात झालं झालं. ते काय घाबरताय काय?
जहाज आहे अख्खं.
मस्त मस्त आहे इथं.
समुद्रावरनं जाणार म्हणजे.
मस्त हा? ते बोलतोय.
स्टार व्हायजर बोट आहे, बोट आहे.
सायलेंट. वा, मस्त दिसतंय ते.
अरे, उंच किती जाणार आहे पण ही केवढी मोठी आहे इथं.
ते हे आहे, ते क्रूज आहे, क्रूज.
हा, गाड्या आणल्यात गाड्या.
क्रूज आहे, क्रूज. हा.
इतक्या मजली आहे ना तिथे, काय खिडक्या दिसतात त्याला.
बघा ना.
डेक पण आहे वरचा त्याला.
स्विमिंग टँक पण आहे.
काय समोरचं दृश्य दिसतंय.
अहो, अख्ख्या गाड्या एका गाड्या येतात तिथे.
जॅकुझी आहे, जॅकुझी.
गाड्या येतात तिथे ते बघ.
सुंदर दिसतंय ते.
मस्त.
विमान पण दिसतं वरती बघा.
हम्म.
हे बघा इकडे.
हा, दिसतंय राव.
विमान यायला तिकडे वर.
हो, विमान पण आलं.
हा पूर्ण व्ह्यू छान दिसतोय.
जाऊ नुसतं बघायचं यार.
हा हा.
मस्त खाली बघ ना केवढं आहे पाण्याचं.
हो हो ना.
क्रूज मध्ये पण छान वाटतं पण आपली आहे ना वाटतं क्रूज राईड का बरं?
आपली नाही आहे ना क्रूज.
आहे ना एक क्रूज राईड.
हा, मी वाचल्यासारखं वाटतं मला.
आहे?
डिनर आहे त्याच्यात.
हो का?
हे एवढी नसेल मोठी ती.
आम्ही अंदमानला भरपूर फिरलो.
आम्ही याला गेलो होतो, नॉर्वेला
सारखेच रोजच असायचे.
सारख्या क्रूजच.
गेलो होतो.
हा,
माझ्या मोठ्या लाटण्याचा मुलगा असतो तिकडे खूप
क्रूज आहे बघ.
एवढे ते
तिथं खूप खूप होतं.
दुबईला पण होतं क्रूजची आमची.
हो ना.
हा.
सगळं सगळं आहे, सगळी सोय असते. राहायला पण आहे. अरे, हे इकडं बघा कसलं आहे लाल सगळं.
ते सगळं कंटेनर.
अरे, पण पूल कसा केलाय बघा ना सगळं समुद्रावर.
क्रूज राईड असं वाचलं नाही पण मी. वाचलं तुम्ही?
वाचलं तर आहे, मग माहिती नाही.
ती ती गाडी बघा, ती गाडी बिलो.
हा निळी, हा निळी.
बघितली का? हा, निळी गाडी कसली आहे?
टमटम.
नाही नाही,
इलेक्ट्रिक गाडी असेल.
तर
काय दिसतंय ना हे?
इलेक्ट्रिक गाडी आहे.
क्रूजच आहे बरं का ते.
हो, क्रूज हो ना.
हा.
मस्त आहे राव, एवढं मोठं आहे ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मजली आहे.
बापरे.
ॲक्च्युअल स्काय वॉक.
आणि आपण किती मजल्यावरती आलोय?
हे बघा आता, हे बघा, हे इकडे पण.
अरे बापरे.
एवढं मोठं कुठून येते?
हो, एवढं सुंदर दिसते.
इकडे खाली आहे आणि आता वर येतोय.
खाली आहे हो ना.
हा.
काल हे विमानातनं येताना दिसलं होतं आपल्याला.
केवढं वरती आलो बा आपण. हा, केवढं वरती आलो बा आपण.
ते समोरचं आहे ना, ते काल विमानातनं दिसलं होतं.
हां, बोटी दिसत होते, ते सगळं पुढं दिसत होतं.
हां.
अहो, फार तिकडे जायचे आपल्याला ते बघा.
नाही.
हो, तिकडे जायचे.
पुढे जायचं पुढे.
ते काय ते पुढचं चाललं ना.
हे का इकडे असं जाते बोर्ड.
आता असं उंचावर चाललो आपण.
हे बघा, इकडे जायचं खाली,
उंचावरून जाऊन असं.
उंचावर.
उंचावरून जाऊन तिकडे खाली जाऊन मग तिकडे जाणार.
मग पुन्हा वर जाऊन खाली जात ते.
हा, wow,
वा, भारी.
It's a top.
Top. अरे बापरे, मस्त. आता घसरगुंडी, आता घसरगुंडी.
खालचं काय व्ह्यू दिसतोय वा.
आता घसरगुंडी.
हा हा.
पटकेने जायला पाहिजे असं.
काय मस्त दिसतंय.
काय
मस्त आहे.
इथे उतरायचं आहे आपल्याला ना?
हो, तिकडे उतरायचं.
हे सेकंडला उतरायचे,
सेकंड स्टॉपला उतरायचं.
मग त्या तर पुढे जात आहेत.
मग ते तिकडे जाणार, तिथंच उतरायचे स्टॉप. आता दुसरा नाही. नाही, इथं उतरायचं, इथं हो, इथं.
हे इथे उतरायचं आपल्याला.
थांबेल आता तो आधी ऋतू गेलाय ना पुढे, तो थांबला असेल ते.
तो वेगळे, तो वेगळे, हे वेगळे, वेगळे आहे ते.
तो थांबला असेल.
नाही, आपलं इथं थांबायचं आहे ना, हे इथल्या पुरतंच आहे फक्त.
आता हे जिथे थांबल तिथे जाऊ आपण.
हो, आपल्याला काय
ते तिकडनं येणार वेगळं आहे.
उतरा म्हणलं की उतरायचं.
थांबणार थांब. हे बघ, इथे स्विमिंग टँक पण आहे.
तो म्हटलं ना सेकंड स्टॉपला मी जाऊन थांबलोय, तिथे आले का उतरा.
काय मागे सुंदर दिसतंय सगळं.
हो ना,
इथंच थांबणार नाही, पण आत शिरणार.
हे बघ, या बिल्डिंगचा व्ह्यू किती छान दिसतोय पलीकडे.
काढलाय ना फोटो वरून.
हा, काय बिल्डिंग आहे इथं, संपूर्ण वरून दिसते. याला वरून ओपनच आहे.
खाली लोक पाण्यात आहेत ते.
या हॉटेल बघा, ओपन आहे, फक्त कमरे गेलेत.
हे हे वॉटर पार्क आहे ते.
रात्रीच्या
हो का?
रात्रीच्या वेळेला.
हा, हे लोक सगळे पाण्यात आहेत.
अरे खरंच की. हा,
हे काय वॉटर पार्क. तिथून घसरगुंडीने इकडे यायचं.
हा, इकडे घसरगुंडी आहे.
खाली वॉटर पार्क आहे. हे बघ.
हे काय घसरगुंडी, घसरगुंडी इकडे पण आहे.
इकडे
अरे कसली मोठी आहे पण ती.
असे लोक हे करतात आहे.
ती जी याच्यासारखी होती ना, वॉशिंग मशीन सारखी खुर्ची, त्याचा रेट वेगळा आहे बरं का.
हा हा,
हो, सगळ्याच तर तशा दिसतात या, नाही?
नाही नाही,
केबल कारमधनं हा सगळा व्ह्यू दिसतोय पोर्टचा. इथं वॉटर स्पोर्ट्स आहेत, बरंच काही काही आहे.
फोन लागलाय का?
एका केबल कारमधनं वरच्या केबल कार दिसत आहेत.
हे बघ, ही वॉशिंग मशीन सारखी चालली. आणि या आपल्या वेगळ्या आहेत वाटतं.
आपली ही समोरची जी आहे ना, ती कॅप्सूल वेगळी आहे,
हा, ही वेगळी आहे आणि ही वॉशिंग.
तिचं रेट वेगळा आहे तिचा.
त्याचा रेट वेगळा आहे.
मस्त.
Wow, great.
काय व्ह्यू.
मस्त एक्सपिरियन्स ना.
तो स्टॉप बघ तिकडचा, तिकडनं जाऊन आणि पुढे जात. आपण सेकंडला उतरायचं आहे ना?
हा, काय इथं उतरायचं?
हो, तिथं असेल ना, ऋतू असेल तो पुढे गेला.
ते का आपले लोक आहेत, दिसतात तिथे.
डोर ओपन होता आपोआप. ते पण केवढं यांनी केलेलं असतं ना खरंच.
हो, खरंच.
आणि ॲट अ टाइम एवढं चाललंय वजन त्याच्यावर.
कसलं भारी आहे, हेवी आहे हे सगळं. आपल्या तुटपुंजे करत उंची किती दिली बघा ना ती. इकडे जाऊन आता इकडे बघतो मागं, कसलं उंच आहे. आलं, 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 आलं.